वाहिनी प्रत्येक घरासाठी घरातल्या प्रत्येकासाठी रात्रीनिमित्ताने आपण मुंबईतील विविध हो आणि प्राचीन देवींच्या मंदिरांना भेटी देत आहोत मंदिर ही एक सामाजिक संस्था असते तिच्या भोवती संस्कृतींचे अनेक धागे गुंतलेले असतात त्या मंदिरातील त्या देवतेचे स्थान मध्यवर्ती असते माणसं अनेक कारणाने स्थलांतर करतात तेव्हा त्यांच्या श्रद्धेचं रूप असलेली देवतासुद्धा आपल्यासोबत नव्या ठिकाणी घेऊन जातात यात आजच्या भागात आलो आहोत माहीमच्या प्रसिद्ध अशा शीतला देवीच्या मंदिरात गौड सारस्वत ब्राह्मण आणि कोळी बांधवांनी शीतला देवीची मूर्ती किनाऱ्यावरून हलवून आता माहीम पश्चिमेत स्थापन केली आहे नमस्कार मी जीएसबी टेम्पल ट्रस्ट त्याच्या अध्यक्ष नाताने सर्वांचं मी स्वागत करतो आज आपण इथे शीतला देवी मंदिर परिसरात आहोत आणि इथे विविध मंदिरं आहेत शांतादुर्गा आहे शांता देवी आहे खोकलादेवी आहे गणपतीचं मंदिर आहे विठ्ठल मंदिर आहे गजानन महाराज आहे नवरात्रीमध्ये इथे मोठा उत्सव असतो आणि भाविकांची इथे भरपूर हे गर्दी असते शीतलादेवीचा इतिहास फार जुना आहे जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्ष जुना आ, आहे स्वयंभू मूर्ती आहे ती आणि असं म्हणतात की केळव्यावरून इथे आलेली आहे मुंबईत ज्या देवीच्या मंदिरांमध्ये नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो त्यातलंच एक मंदिर म्हणजे माहीम इथलं शीतला देवी मंदिर केळवे माहीम गावी समुद्रालगत असलेली ही शीतला देवी हे देऊळ स्थानिक लोकांचं श्रद्धास्थान आहे या ठिकाणी माहीम हे नाव मूळ केळवे माहीम या गावावरून आलं असावं असा तर्क काढता येतो तसंच मूळ महिकावती साम्राज्याची राजधानी म्हणून माहीम हे नाव प्रचलित झालं असावं असा, असा तर्कही नाकारता येत नाही मुंबईतील माहीम इथे सारस्वत ब्राह्मण समाज मोठ्या प्रमाणावर असल्याने या समाजाकडून देवीची पूजा अर्चा होते शीतलादेवी देवी जी देवी आता आपण समोर बघतोय ही तीनशे पन्नास वर्ष जुनी देवी आहे आणि असं म्हणतात ती नवसाला पावते लहान मुलांच्या याच्यासाठी ती खूप प्रसिद्ध आहे लहान मुलांसाठी ती खूप प्रसिद्ध आहे की जे जे काय आपण मागतो तिच्याकडे मिळतात म्हणून आमच्या नवरात्री जत्रा असते त्यावेळी सगळे राजकारणी लोक एक सिनेमा सिनेमाला एक काल सगळे तिच्या दर्शनाला येतात या देवीविषयी तेवढंच आहे की खूप मदतीला पोचते आणि तिचं कायम पाठी राहते शीतला देवीचं मंदिर म्हणजे ती केवळ भाविकांना आश्वस्त करत नाही केवळ संरक्षण हे तिचं कर्तव्य नाही ती शक्ती प्रदान करते ऊर्जा देते प्रेरणा देते मंदिरासमोर प्राचीन दगडी पुष्करिणी आहेच तरीही मंदिरात जाताना पाय धुवून जावं मंदिराच्या आवारात मारुती खोकला देवी, खोकलादेवी का माता, भगवान शंकर गणपती स्वामी समर्थ आणि विठोबा या देवदेवतांची मंदिरं असल्यामुळे इथलं वातावरण प्रसन्न असतं स्थानिक मान्यता अशी आहे की ज्याला खोकल्याचा आजार असेल तर त्याने खोकला देवीच्या पुढे नवस बोलला तर त्याचा खोकला बरा होतो मी सगळ्यात ह्या ट्रस्टवर जुनी ट्रस्टी आपल्याकडे खोकला देवी आहे तर ज्यांचा खोकला वगैरे जात नाही त्यांच्यासाठी त्या देवीला सुद्धा गाराणं करतात आणि तिचे नवस वगैरेसुद्धा या नवरात्रीत लोक फेडायला येतात तशीच आपली शीतलादेवी शीतलादेवीचा इतिहास तर सगळ्यात जुना आहे आमच्या विहिरीचं पाणी आहे तर ते पाणीसुद्धा कांजण्या गोवर वगैरे सगळं येतं त्याच्यासाठी त्या पाण्याचा वापर करतात जे सात दिवसांनी मुलाला आंघोळ घालतात मंदिरानजीक पुरातन विहीर आहे घरी काही पूजा असल्यास दूरवरून कोळी लोक या ठिकाणी या विहिरीचं पाणी नेतात त्या विहिरीतील पाण्याने आंघोळ केली असता त्वचे संबंधी उद्भवणारे रोग नाहीसे होतात अशीही भाविकांची श्रद्धा आहे अनेक धार्मिक सण उत्सव पारंपारिक पद्धतीने इथे पार पाडले जातात नवरात्रीच्या अष्टमीला मोठा हवन मंदिरात केला जातो शिवाय माघ महिन्यातल्या नवरात्रोत्सवात देखील भाविकांची गर्दी होते नवस बोलले जातात देवीला खण नारळ आणि साडी अर्पण केली जाते भरपूर मनोरंजनाचा पॉवर पंच म्हणजेच डी डी सह्याद्रीवरचा आमचा शो याचं नाव आहे म्युझिक आणि मस्ती जिथे आम्ही तुम्हाला सर्वांसाठी आणतो एक्सक्लुसिव्ह सेलिब्रिटी इंटरव्यूज मूवी रिव्ह्यूज त्याचबरोबर इंटरेस्टिंग ट्रिव्हियाज सेलिब्रिटी बर्थडेज आणि म्युझिक क्षेत्रातील अपडेट्स तर पाहायला विसरू नका मूवीज म्युझिक आणि मस्ती दर रविवारी संध्याकाळी साडे सहा वाजता आणि प्रत्येक सोमवारी दुपारी दीड वाजता फक्त डीडी सह्याद्रीवर तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा जातीवंत बियाणांची उत्पत्ती शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन प्रसारण सोमवार बुधवार शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि प्रसारण सोमवार मंगळवार गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर दव्ये महादेव्ये महा, शिवायै सतत नमः प्रकृते प्रकृत्यैद्राय नियता प्रणतास्मतां शीतले त्वं जगन्माता शीतले शीतले त्वं त्वं जगद्धात्री शीतलायै नमो नमः श्रीशीतलादेवी नमः सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं हरिद्रां कुङ्कुमं नमो देव्यै महादेव्यै शिवाय सन्मानमप्रकृते भद्रायणियता प्रणता स्मदां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके नारायणी नमोऽ सुधे दुर्गे स्मृता हरसि भीतिमशेषजन्तोः स्वस्थै स्मृतामतिमतीव शुभान् दधासि दारिद्र्यदुःखवयहारिणि का तु धन्या सर्वोपकारकरणाय सदार्दचित्ता श्रिये जातश्रिया निर्याय श्रियं वयोजरित्रभ्यो ददाति श्रियं वसानामृतत्वमायन् भवन्ति सत्यासामितामितद्रवौ वा वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विह्नाति पादयाति सर्वाङ्गी सुन्दरन् क्ता परान्ति जय देव जय देव जय मङ्गलमूर्ति योगी मङ्गलमूर्ति दर्शनमाप्रेम न कामना पुरुति जय देव जय देव रत्नाकजिता गौरी कुमरा चन्दनाति ऊटी कुङ्कुमके

आंगन वंदिले रे ना ढोला रूपा तुझे रे रे मी श्री शीतला देवी माता की जय श्री शांता दुर्गा माता की जय ॐ यज्ञेन यज्ञमायजन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं वैमानस्य जन्दयत्रपूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नम ओम स्वस्ती साम्राज्यम भौज्यं स्वराज्यम वैराज्यम पारं राज्यं महाराज्यमाधिपतम समंतपर्यायी स्यात् सावभौम सावाय शादा पृथ्व्यै समुद्रपर्यंता य कराळिती तदप्येष श्लोको विगीतो मरत प्रवेष्टारा रोम आविक्षतस्य वसंग विश्वे देवा कामप्रेर्विश्वेे संसृष्टं धनमुभयं समाकृतमस्मभ्यं दत्तावरुणश्च मन्युः भियं ददाना हृदयेषु शत्रावपराजितासो अपनिलयन्तां वषर्ते विष्णवासा कृणोमि तन्मे जुषस्वचिपि विष्टहव्यं वर्धन्तुत्वा सुष्ठुतयो गिरो मे यूयं पातस्वस्तिभिस्सदानः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् श्रीमहालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजाञ्चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरि मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरि पूजितं मया देवी परिपूर्णं तदस्तु मे अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरि क्षमस्व परमेश्वरि क्षमस्व परमेश्वरि श्रीशीतलादेवी परमेश्वर्यै नमो नमः प्रार्थना नमस्कारं समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यक् सकलं परस्मै नारायणा समर्पयामि देशकालाद्यानुसारता यथाशक्ति यथा ज्ञानतः यथा, ध्यानगन्धादिपूजा द्यान आराधनेन तेन महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका स्वरूपिणी जगदम्बिका श्री शीतला देवी प्रीयतां प्रीतो भवतु तत्सर्वं जगदम्बार्पणमस्तु जय जगदम्ब उदयोस्तु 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 सीजन टू लवकरच आपल्या भेटीला राज्यातील आठवड्याभरातल्या महत्वाच्या घडामोडींचा आढावा घेणारा विशेष कार्यक्रम साप्ताहिक महाराष्ट्र पाहायला विसरू नका दर शुक्रवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर आता नुकत्याच सुरू झालेल्या भूमिगत मेट्रोच्या स्थानकाचं नाव सुद्धा शीतला देवी मंदिर स्थानक असं ठेवण्यात आलं आहे गौड सारस्वत ब्राह्मण टेम्पल ट्रस्ट ही संस्था बऱ्याच वर्षापासून या मंदिराचं व्यवस्थापन सांभाळत आहे या संस्थेतर्फे बरीच समाजोपयोगी कामं केली जातात याच मंदिर परिसरात आणखीन एक मंदिर आहे जे मंदिर भक्तांनी नेहमी गजबजलेलं असत आणि ते म्हणजे शांतादुर्गा मंदिर आई जगदंबेचं एक रूप म्हणजे श्री शांतादुर्गा अतिशय सुंदर स्वच्छ आणि प्रसन्नता जागवणारं जागृत देवस्थान म्हणून श्री शांतादुर्गा मंदिर साधारणपणे साठ वर्ष जुनं आहे आणि कायमच मनाला भुरळ पाडणारं आहे गोव्याला जसा शांतादुर्गेचा जत्रा महोत्सव असतो त्याच धर्तीवर इथे आम्ही तो महोत्सव राब राबवत असतो शेवटच्या दिवशी शांतादुर्गेची इकडनं भव्य अशी पालखी मिरवणूक निघते त्याचप्रमाणे दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेला बाणगंगा तीर्थ बा बाणगंगा हे जे वाळकेश्वरला स्थित आहे ते पण आमच्या ट्रस्टच्या अधिपत्याखालीच येतं तिथे वाळुकेश्वर देवस्थानसुद्धा आहे तिथे त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दरवर्षी बाणगंगा महाआरतीचं आयोजन होतं आता आम्ही एक नवीन प्रकल्प हाती घेतला आहे ज्याचं नाव आहे बाणगंगा तीर्थक्षेत्र कॉरिडोर हा असा भव्य असा प्रकल्प आहे देवीच्या शांतादुर्गा या नावाचं स्पष्टीकरण तिची जन्मकथा सांगून दिलं जातं ते असं एकदा शिव आणि विष्णू यांच्यात युद्ध सुरू होऊन ते दीर्घकाळ चालू राहिलं त्यात कोणालाही विजय मिळण्याची शक्यता दिसेना हे युद्ध थांबल्याखेरीज सुरळीतपणे चालणार नाही हे ध्यानी घेऊन आदी शक्ती जगदंबेला युद्धभूमीवर पाठवलं तिने या दोघांना उपदेश करून ते युद्ध थांबवलं आणि शांतता प्रस्थापित केली म्हणून ती शांतादुर्गा या नावाने ओळखली जाऊ लागली परिसरात आठ देवस्थानं आहेत पन्नास वर्षापूर्वी देवस्थान इकडे मूर्ती घडवून त्याचं त्याचं पूजन व्हायचं त्याच्यानंतर मग आपण ही पंचधातूची इकडे मूर्ती कायमस्वरूपी विराजित केलेली आहे अगदी सगळीकडचे ज्या सारस्वत मंडळी आहेत त्यांचं हे आराध्य दैवत मानलं जातं श्री शांता विजयपदा विजयते ते दुर्गा रुदा ताम भजे क्रुद्ध शांतीयुतो कृतो हरिहरो कृत्वाधिहस्ते यया शांताये च नमो, नमो नही परम यमाल शांताया खू की करोस्मिरमता तत्पादयो मना शक्तीपीठ आपण म्हणतो देवींना सो ती एक शक्ती आपल्याला नेहमीच आपल्या पाठीशी किंवा नवरात्रीमध्ये म्हणा किंवा ती एक ऊर्जा एक वेगळ्या पद्धतीची आपल्याला जाणवत राहते आणि माझ्या सौभाग्याने संत गजानन शेगावीचे ह्या मालिकेमध्ये मला महिषासूर मर्दिनी आणि अंबाबाईचं रूप एकदा मला करायला मिळालं होतं साकार करायला आणि नेमकं आम्ही कोल्हापुरात शूट करत होतो म्हणजे अगदीच अंबाबाईच्या शहरात जाऊन आम्ही शूट करत होतो आणि त्यावेळेला देवीचं एक अख्खं देवीचं रूप घेतलेलं असतं मी त्यावेळेला मला जो आलेला म्हणजे तो एक ती ऊर्जा म्हणा किंवा एक तीस सेकंदात मला कळलंच नाही काय झालं आणि तो सीन कट झाल्यावर फक्त मी पंधरा मिनिटं रडत होते त्याचं वर्णन करणं शक्य नाही गोव्यातल्या कवळे इथे गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचं शांतादुर्गा हे श्रद्धास्थान असून तिथे समाजाचे शंकराचार्य प्रणित मठही आहे मुंबईत राहणारे या समाजाचे अनेक भाविक दर महिन्यास पंचमीला इथे आरतीसाठी येतात नमो दुर्गे महादुर्गे नवदुर्गा स्वरूपिणि कैवल्यवासिनि देवी दुर्गा नमो सुते मृत्युञ्जयाय रुद्राय नीलकण्ठाय शम्भवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः श्रीशान्तादुर्गापरमेश्वर्यै नमो नमः ध्यानं समर्पयामि श्रीखण्डं चन्दनं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं चन्दनं प्रतिक्रियतां हरिद्रां चूर्णहियुक्तं कुङ्कुमं कामदायकं वस्त्रालङ्करणं सर्वं देवित्वं प्रतिक्रियतां सर्वोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटिसमप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाति I am दुर्गा माता की जय श्री शितला देवी माता की जय सदा सर्वदा योग तुजा गडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षो न को गुणवन्तानन्ता रघुनायकामा गणेः च आता, जय जय रघुवीर समर्थ रघुवीरसमर्थ मांगल्ये शिवे सर्वार्थसादिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽ सुधे ॐ यज्ञेना यज्ञमायजन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं मयिमानस्य चन्दयत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः ओम राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरौ वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवनाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौमः सार्वाय ಪೃಥಿಐ ಸುದ್ರಪ್ಯೆ ಕರಾಳಿತಿ ತದಪ್ಯೇಷ ಶ್ಲೋಕೋ ಭಿಗೀ ಮೃತಪ್ರಷ್ಟಾರೋ ಮರುತ್ತ ಸಂಗ್ರಹೇ ಆವೀಕ್ಷಿತ ವಿಶ್ವೇ ದೇವಾ ಸದಯತಿ ನಮೋ ದೂರ್ಗೇ ಮಹಾದುರ್ಗೇ ನವದು ಸ್ವರೂಪಿಣಿ कैवल्यवासिनी देवी शांता दुर्गा नमोसुते सुते विष्णवासा विष्णवासाकृणि तने जुषस्वजिपि विष्टव्यम वर्धन तुत्वा सुष्टुतयो गिरो मे यूय पात स्वस्तीसदा ओमेकदंताय विद्महे वक्रदुंडाय धीमहि तो दंती प्रचोदयात ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात शां ता दुर्गापरमेशरीय महापुष्पाजली जन्मान्तरकृतानि च चिनी ता विनश्य प्रदक्षिणपदे पदे, पदे अन्यथा शरण ना स्वमो शरण मम रक्ष रक्षरक्ष पेश्वरी कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावा कौमि यकलस्म जगदंबा समर्पयामि जय जगदंब उदयोस्तोदयस्तोदयस्थ करचरण उदयोस्त। कदम कायजं क्रमजार मानसम्वापराध विहितमवितम सर्वेत शमस्वा जय जय करुणाब्दे श्री महादेव शंभो नम पते हर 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 महादेव अन्यथा शक्तियता ज्ञानतकृतपूज श्री शांता दुर्गा दुर्गादेवता प्रियतां तत्सर्वं श्री जगदंबार्पणमस्तू